माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर यांचा अपघात होऊन पन्नास दिवसाच्या वर कालावधी उलटूनही पोलिसांकडून अद्याप त्यांचे बयान घेतलेले नाही. यामुळे संबंधितावर का कारवाई करण्यात आली नाही व बयान का घेतले गेले नाही, हा एक संशोधनाचा विषय असल्याचे मत प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर यांच्या समर्थकांनी व्यक्त केले. तुकाराम बिडकर हे माजी आमदार, माजी विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष. विदर्भ वैधानिक विकास मंडळ याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो. अशा व्यक्तीचा अपघात झाला व त्यांचा बयानसुद्धा घेतला गेला नाही, हा किती निष्काळजीपणा वाटतोय हे यावरून स्पष्ट होत आहे. तरी गृह खात्याने याची तत्काळ दखल घेत संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.